महागणेशोत्सव महाराष्ट्राचा राज्योत्सव सजावट स्पर्धा मूल्यांकन समितीची नाचनवेल अचानक गणेश मंडळाला 2 सप्टेंबर रोजी भेट देऊन मूल्यांकन आणि पाहणी करण्यात आली आहे. मंडळाने राबवलेले उपक्रम वृक्षारोपण, जलतारा देखावा, ऑपरेशन सिंदूर विजय देखावा, शहीद जवानांचा सन्मान प्रतिमा देखावा, प्रथम उपचार पेटी, पिण्याचे शुद्ध पाणी, विविध पुस्तके यासह विविध उपक्रमांची आणि देखाव्यांची तहसीलदार विद्याचरण कडवकर आणि गटविकास अधिकारी रामावत, महसूल विभागाचे कर्मचारी जारवाल, पोलीस अधिकारी यांनी मूल्यांकन केले आणि एक गाव एक गणपती अचानक गणेश मंडळाचे आणि गावाचे कौतुक केले. तसेच एक गाव एक गणपती उपक्रमातून मिळवलेले पुरस्काराचे देखील कौतुक केले. नाचनवेल गावाचे सुपुत्र सेवानिवृत्त अभियंते अनिल मोतीलाल निंभोरे, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता जलसंपदा पाटबंधारे विभाग यांनी आज गावात भेट देऊन एक गाव एक गणपतीची पाहणी केली. विद्यार्थ्यांसाठी राबवलेल्या स्पर्धांच्या क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन सन्मान करण्यात आलाय. तसेच यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी गावच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आलाय. या प्रसंगी अचानक गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, पत्रकार, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आदी उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannada.